मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण हनुमानाच्या जीवनातील ऐकून घेणार आहोत पाच कथा. तर कथेला सुरुवात करूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः.
तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत हनुमानाच्या जीवनातील पाच कथा. तर आज हनुमानजीचा जन्म उत्सव साजरा होणार आहे. तर हा दिवस मंगळवार असल्याने सर्वात जास्त महत्त्व वाढून गेलेलं आहे, कारण की हनुमानजीचा जो जन्म दिवस राह जो जन्मदिवस आणि जो वार राहतो तर तो शनिवार आणि मंगळवार राहतो महत्त्वाचा. जर आपण मंगळवारी असे काही उपाय पण केले या दिवशी बजरंगबलीला प्रसन्न करण्यासाठी तरी पण ते त्वरित फल देतात. तर या दिवशी आपल्याला जास्त काही उपाय करणे शक्य नसणार, तर या दिवशी या जन्माच्या पाच कथा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने श्रवण करणार आहोत. तर त्या कथा आपण श्रवण करून घेतल्या तरी पण आपण सर्व संकटांपासून मुक्त होतो, कारण की हनुमानजी हे आपल्याला सर्व संकटांपासून मुक्त करणारे आहेत. मोठे मोठे पर्वतसारखे संकट दूर करतात. आणि या दिवशी चमेलीच्या तेलाचा दिवा हनुमानजीच्या जर तुम्ही आपल्या देवाऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही शिवजीजवळ लावला, कारण की शिवजीचा पण एक अंश हनुमानजीचाच आहे, एक अवतार, तर तुम्ही शिवजीजवळ पण लावलं हनुमानजीचं नाव घेऊन तरी पण चालेल. या बजरंगबलीच्या मंदिरात पण तुम्ही जाऊन लावून आले तरी पण चालेल. तर तुम्हाला चमेलीचा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि केवड्याचं अत्तर त्यांना लावायचं आहे, कारण की चमेलीचं तेल हे बजरंगबलीला खूप आवडतं आणि केवड्याचं अत्तर पण खूप आवडतं. आणि रुईच्या माळा, रुईच्या फुलांच्या माळा पण बजरंगबलीला खूप आवडतात. आणि पिंपळाच्या पानावर राम नाम हे लिहून अकरा पानं तुम्ही शिवलिंग शिवलिंगावर पण अर्पण करू शकता, नाही तर तुम्ही बजरंगबलीच्या मंदिरात पण अर्पण करू शकतात. कारण की लेडीजला, महिलांना बजरंगबलीच्या मंदिरात जाण्याची केव्हा केव्हा ब मनाई राहते, तर बाहेरून पण आपण नमस्कार करू शकतात. नाही तर आपल्या घरच्या घरी ही सेवा तुम्ही शिवलिंगाला अभिषेक करून तुम्ही एक अंश हनुमानजीचा आहे तर तुम्ही हनुमानजीच्या नावाने, कारण तुम्ही शिवलिंगाची पूजा तर करत आहोत पण कोणत्या भावनेने तुम्ही पूजा करत आहोत हे महत्त्वाचं आहे. तर तुम्ही शिवलिंगाला, शिवाला तुम्ही हनुमानजीचं नामस्मरण करून तुम्ही नामस्मरण करून तुम्ही त्यांची पूजा अर्चना करत आहे तर ती पूजा तुमची हनुमानजींनाच अर्पण होईल. असं जरुरी नाही की शिवलिंगाचा तुम्ही अर्पण करत आहे तर शिवाला अर्पण होईल, कारण की शिवाला तर अर्पण होईलच, पण ते सर्वात महत्त्वाचं, कारण तुम्ही कोणत्या भावनेने पूजा हनुमानजीची करत आहोत तर त्या भावनेने ती पूजा त्यांच्या चरणांपर्यंत पोहोचेल, त्यांच्यापर्यंत पोहोचेल, त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचेल आणि आपल्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. तर तुम्हाला एक दिवा चमेलीचा तेलाचा लावायचा आहे आणि जर होऊ शकलेस तर तुम्ही पाच, सात, अकरा बुंदीचे लाडू या दिवशी बजरंगबलीला, शिवाला अर्पण करू शकता आणि तो प्रसाद तुम्ही वाच वाटू शकता. या दिवशी तुम्हाला हनुमान चालिसाचं सुद्धा पठण करायचं आहे. या दिवशी तुम्ही मारुती स्तोत्राचं पठण करू शकतात, एक वेळा रामरक्षा स्तोत्राचं पठण करू शकता, ह्या कथा श्रवण करू शकता. तर आता आपण तिकडे Shalini Bhakti Sagar कथाला हनुमान चालीसा आणि रामरक्षा स्तोत्र येऊन जाईल. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत हनुमानजीच्या जीवनातील महत्त्वाच्या कहाण्या तर कोणत्या आहेत तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत. आपण उपाय ऐकला, आता आपण कथा ऐकूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझी ही कथा ऐकत आहात तर आपल्या गावाची कमेंट्स पण केली तरी पण चालेल. श्री गणेशाय नमो नमः. हनुमंताच्या जीवनातील पाच महत्त्वाच्या कहाण्या. वाल्मिकी रामायणाशिवाय जगभरातील रामायणात हनुमानजीशी संबंधित शेकडो कथाचे वर्णन आढळते. त्यांच्या बालपणापासून ते कलयुगापर्यंतच्या हजारो कथा वाचायला मिळतात. हनुमानजींना कलयुगातील संकट निवारक देवता म्हटले आहे. केवळ त्यांची भक्ती फलदायी असते. तर चला जाणून घेऊया असे कोणते पाच प्रसंग आहेत तर ते आपण श्रवण करणार आहोत. तर चारो जुग परताप तुम्हारा. पहिली, लंकावर विजय मिळवून अयोध्या परतल्यावर जेव्हा श्रीराम त्यांना युद्धात मदत करणारे विभीषण, सुग्रीव, अग अंगद इतरांना कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून भेटवस्तू देतात तेव्हा हनुमानजीची श्रीरामाची प्रार्थना करतात. यावद रामकथा वीर चरिष्यती महितली तावच्छरीरे वत्सयुंतु प्रणाम्यम. असे ज्या वेळेस हे म्हटलं गेलेलं आहे, हा मंत्र म्हटला गेलेला आहे, त्यावेळेस रामजी खूप प्रसन्न होतात. तर हा मंत्र ज्या वेळेस म्हण म्हटला गेला आहे तर प्रभू श्री रामजी हनुमानजीवर खूप प्रसन्न होतात. अर्थात हे वीर श्रीराम, जोपर्यंत या पृथ्वी तलावावर रामाची कथा प्रचलित होत राहील तोपर्यंत माझा प्राण या देहात वास करावा, यावर श्रीराम त्यांना आशीर्वाद देतात. एकमेतत् कपश्रेष्ठ भविता नात्र संशया चरष्यती कथा यावदेशा लोकेच मामिका तावत ते भविता कीर्ती शरीरे पवस्तता लोकाही या वत्सा संती तावत स्तयायंती मे कथा. अर्थात हे कप हे कपिश्रेष्ठ, असेच घडेल यात शंका नसावी. जोपर्यंत माझी कथा जगात प्रचलित आहे तोपर्यंत तुझी कीर्ती अमिट राहील आणि तुमच्या शरीरात प्राण राहतील. जोपर्यंत हे लोक बनलेले राहतील तोपर्यंत माझी कथा देखील स्थिर राहील. चारो जुग परताप तुम्हारा हे प्रसिद्ध जगत उजियारा. म्हणजे संजीवनी पर्वत दोनदा उचलले. बालपणी एकदा हनुमानजींनी देवगुरु बृहस्पतीच्या आज्ञेवरून वडिलांसाठी समुद्रातून सजीव संजीवनी पर्वत आणला. हे पाहून त्यांची आई खूप भावूक होती. त्यानंतर राम रावण युद्धात रावणाचा पुत्र मेघनाथ याने शक्तिबाणाचा वापर केला तेव्हा लक्ष्मणासह अनेक वानर बेहोश झाले. जामवंताच्या सांगण्यावरून हनुमानजींनी संजीवनी वनौषधी घेण्यासाठी द्रोणाचल पर्वतावर निघाले. वन औषध ओळखू न आल्याने त्यांनी डोंगराचा एक भाग उचलला आणि परत जाऊ लागले. वाटेत त्याला कालनेमी राक्षसाने अडवले आणि युद्धासाठी आव्हान दिले. कालनेमी हा रावणाचा अनुयायी होता. कालनेमी रावणाच्या सांगण्यावरून हनुमानजीचा मार्ग अडवण्यासाठी गेला होता, पण रामभक्त हनुमानाला त्याच्या कपटाची जाणीव झाली आणि त्याने लगेच त्याचा वध केला.
तिसरी कथा, विभीषण आणि राम यांची भेट घडवून दिली. जेव्हा हनुमानजीच्या सीता मातेच्या शोधात विभीषणाच्या महलात जातात, विभीषणाच्या महलावर कोरलेली रामाची खूण पाहून ते प्रसन्न होतात. तेथे विभीषण यांना भेटतात. विभीषणाला परिचय विचारतात तेव्हा स्वतः रघुनाथाचा भक्त म्हणून ओळख करून देतात. हनुमान आणि विभीषण यांचे दीर्घ संभाषण झाल्यावर हनुमानजींना माहिती पडलं की हे कामाचे व्यक्ती आहे. यानंतर श्रीराम लंकेवर आक्रमण करण्याच्या तयारीत असताना विभीषणाचा रावणाशी वाद सुरू होता. शेवटी विभीषण राजवाडा सोडतात आणि रामाला भेटण्यासाठी आतुरतेने समुद्राच्या या बाजूला येतात. विभीषण येताना पाहून वानरांनी शत्रूचा एक खास दूत असल्याचे जाणून त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही. सुग्रीव म्हणतात, हे रघुनाथजी ऐका, रावणाचा भाऊ भेटायला आला आहे. प्रभू म्हणतात, हे मित्र, तुम्हाला काय वाटतं? वानरराज सुग्रीव म्हणतात, हे नाथ, राक्षसाची माया कळून येत नाही. इच्छेने रूप बदलणारा हा कोणत्या कारणाने आला हे माहीत नाही. अशात हनुमानजी सर्वांचे सांत्वन करतात आणि रामसुद्धा म्हणतात की आश्रयाची भीती दूर केली पाहिजे, हे माझे व्रत आहे. अशा प्रकारे श्रीराम विभीषणाची भेट हनुमानजीमुळे निश्चिंत झाली. सर्वप्रथम रामायण लिहिले. धर्मग्रंथानुसार विद्वानांचे म्हणणे आहे की हनुमानजींनी प्रथम रामकथा लिहिली आणि तीही आपल्या नखांनी खडकावर. ही रामकथा वाल्मिकजीच्या रामायणाच्या आधी लिहिली गेली होती आणि ती हनुमंत रामायण म्हणून प्रसिद्ध आहे. ही घटना घडली तेव्हा प्रभू श्रीराम रावणावर विजय मिळवल्यानंतर श्रीराम अयोध्येत राज्य करू लागले.